जी मानसिकता माझी होती ती थोडी बाजूला सारून मी खूप प्रयत्न केला परीक्षा देण्याचा, अभ्यास करण्याचा, पण ते माझ्याच्याने शक्य झालं नाही. कालचा नीटचा पेपर जो होता तो मला खूप हार्ड गेलेला आहे.
संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर देशमुख कुटुंबियांनी न्याय मिळवण्यासाठी लढा उभा केला. न्यायालयात ही लढाई सुरूच आहे. या लढ्यात संतोष देशमुखांची मुलगी vaibhavi deshmukh ही सुद्धा सहभागी होती. 12वीच्या वर्गात शिकणारी वैभवी ही अनेक मोर्चांमध्ये सहभागी झाली. माध्यमांशी देखील ती अगदी धीराने बोलली. नेत्यांना भेटली, सांत्वनासाठी येणाऱ्या लोकांशीही बोलली. करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचं वर्ष असलेल्या 12वीत तिने एवढा मोठा दुःखाचा डोंगर असतानाही विज्ञान शाखेतून 86% गुण मिळवले आहेत. हे सांगत असताना तिच्या डोळ्यात मात्र पाणी आलं. पाठीवर कौतुकाची थाप टाकायला वडील नसल्याचं दुःखही तिने बोलून दाखवलं.
त्यावेळेस म्हणजे जो दुःखाचा डोंगर होता तो आमच्यावर नाही तर जो देशमुख कुटुंबावर नाही तर पूर्ण गावावर तो दुःखाचा डोंगर कोसळला होता. आणि त्याच कालावधीत माझे जे पेपर होते, मला तर ते पेपर देणं म्हणजे शक्य नव्हतं, पण सगळ्यांनी जे सांगितलं की तुला तुझ्या करिअरकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल, त्यासाठी मी जी 12वीची परीक्षा दिली होती त्याचा आज 5 मे रोजी निकाल आहे. पण निकाल कसाही लागेल, माझ्या वडिलांच्या आशीर्वादानं मला माहिती आहे तो निकाल माझा चांगलाच लागेल. आणि तुम्ही दिलेली जी साथ आहे आमच्यासोबत आणि आमचा जो वाढवलेला धीर आहे त्या धीरानं तर ही लढाई आज इथपर्यंत आली आहे. पण मला याचं दुःख वाटतं की जर आज माझे वडील माझ्यासोबत असते तर त्यांना तो रिझल्ट ऐकून खरंच खूप आनंद झाला असता. म्हणजे त्यांची शाबासकीची थाप माझ्या पाठीवर पडली असती. पण त्यांच्या नसताना खरंच महाराष्ट्राने नव्हे तर भारताने आम्हाला साथ दिली आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते मला पूर्ण करायचंय, त्यासाठीच मी नीटची तयारी करत होते. काल नीटचा देखील पेपर झाला, पण जी मानसिकता माझी होती ती थोडी बाजूला सारून मी खूप प्रयत्न केला परीक्षा देण्याचा, अभ्यास करण्याचा, पण ते माझ्याच्याने शक्य झालं नाही. कालचा नीटचा पेपर जो होता तो मला खूप हार्ड गेलेला आहे आणि त्याच्याने माझी स्कोरिंग सुद्धा जास्त येईल असं मला वाटत नाही.
वडिलांचं काय स्वप्न होतं आणि ते पूर्ण करण्यासाठी तुमचं काय पाऊल असेल? आज 5 महिने आता होत आहेत वडिलांचे, वडील गेले.
या गोष्टीची थोडी खंत वाटते की आज 5 महिने झालं, उद्या त्यांचं मासिक आहे, तरी देखील आज आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तर न्यायाच्याच भूमिकेत आहोत आणि आमची मागणी तर तीच आहे, न्याय मिळाला पाहिजे. पण सर्वांनाच वाटतं तो लवकरात लवकर मिळाला पाहिजे. यासाठी माझी कळकळीची विनंती आहे की सरकारने सुद्धा आम्हाला लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असेल त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे. कारण की जर अशीच गुन्हेगारी वाढत चालली तर हा आपला भारत देश हा पुढे जाण्यापेक्षा कुठेतरी आज मागे येतोय.
अशा प्रकारे दुःखाचा डोंगर होता तरीही परीक्षा दिली होती. मात्र यश मिळाल्यानंतर वडील सोबत नसल्याची खंत vaibhavi deshmukh हिने बोलून दाखवली आहे. त्यासोबतच मेडिकलमध्ये करिअर करण्यासाठी महत्त्वाची असलेली नीटची परीक्षा मात्र अवघड गेल्याचं वैभवी देशमुखने सांगितलं. असं असलं तरी वडिलांचं स्वप्न पूर्ण करणार असं देखील ती म्हणाली आहे.
85.33 मार्क्स आहेत आणि आज खंत या गोष्टीची वाटतेय की आज सर्वजण सोबत आहेत, पण माझे वडील माझ्यासोबत नाहीत. त्यांची कौतुकाची थाप माझ्या पाठीवर आज पडणार नाही. आज देखील नाही तर इथून पुढे ती थाप माझ्या पाठीवर कधीच पडणार नाहीये. आणि ज्या लोकांनी माझ्या वडिलांना आमच्यापासून, माझ्या कुटुंबापासून, गावापासून त्यांना हिरावून घेतलं, त्या लोकांना लवकरात लवकर सरकारने फाशी द्यावी. आज आमचं कुटुंब जे उघड्यावर पडलंय, आमचे जे डिसिजन आहेत ते थांबलेले आहेत, म्हणून तेच डिसिजन आम्ही देखील आमच्या भविष्यात पुढे जावं म्हणून माझ्या वडिलांना त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि जे आरोपी आहेत त्यांना फासावर लटकावं.
आणखी एक आरोपी आपला अजूनही फरार आहे, त्याबाबत काय माहिती?
नाही, विनंती आणि अपेक्षा म्हणायला हरकत नाहीये की माझ्या वडिलांचे जे आरोपी आहेत त्याच्यातला एक आरोपी अद्यापही फरार आहे. त्याला प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांना सुद्धा यामध्ये, म्हणजे ते तर आरोपी आहेत पण त्यांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे.
वडिलांचं काय स्वप्न होतं, काय बनावं आणि आता काय पुढचं, कुठं ऍडमिशन घेणार आहे, काय?
माझी नीटची तयारी चालू होती, पण कालचा नीटचा जो पेपर झाला त्याच्यामध्ये माझं स्कोरिंग खूपच कमी, म्हणजे 150च्या आतच येते. पण मला माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत आणि डिसिजन आम्ही त्यावेळेस घेऊ शकू त्यावेळेस माझ्या वडिलांना न्याय मिळेल, म्हणून सरकारकडे माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्यावा.
संतोष देशमुख यांच्या हत्येला 5 महिने पूर्ण झालेत, मात्र आजही आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. आम्हाला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, असंही vaibhavi deshmukh म्हणाली. आता 12वीच्या परीक्षेत चांगले गुण मिळाल्यानंतर नीटच्या परीक्षेत तिला किती यश मिळतं आणि ती वडिलांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे संतोष देशमुख यांची निर्घृणपणे झालेली हत्या, त्यानंतर देशमुख कुटुंबाचा लढा, न्याय मिळवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न, त्यानंतरही या परिस्थितीत vaibhavi deshmukh हिने मिळवलेले 86% गुण, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.